मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व किडींचा अगदी 0 रुपयामध्ये एकदम परफेक्ट बंदोबस्त होणार आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण झिरो बजेट नैसर्गिक शेतीचा एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. आपला दिवसेंदिवस जो किडींचा प्रादुर्भाव आहे तो इतका वाढत चाललेला आहे, त्यामागं आपला त्यांना नियंत्रण करण्यासाठी खर्चही खूप वाढत चाललेला आहे. खर्च वाढत चाललेला आहे, परंतु कीड कसल्याही प्रकारे नियंत्रणात येत नाही आणि किडीचं प्रमाण सुद्धा वाढत चाललेलं आहे. परंतु आज आपण कुठल्याही दुकानावर न जाता अगदी 0 रुपयामध्ये आपण आज सर्व किडींना लागू होणार असं कीटकनाशक घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. फक्त लिंबाचा पाला, गोमूत्र त्या साहाय्याने आपण हे बनवणार आहोत. याला बनवायचं कसं, याचं प्रमाण काय, लागणारं साहित्य, बनवण्याची पद्धत आणि या पाल्यामध्ये असं काय आहे जे किडींना नियंत्रण करणार आहे, या सर्व गोष्टी पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृषी मित्र अनंत या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, साहित्यामध्ये काहीच नाही, तुम्ही बघू शकतात मी 2 किलो लिंबाचा पाला घेतलेला आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढं बनवायचं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी 2 किलो लिंबाचा पाला आणि 5 लिटर गोमूत्र घेतलेलं आहे आणि आता आपण याला उकळा ठेवणार आहोत. बाकी साहित्य बघा तुम्ही, आता ह्यात कोणतंही खर्चिक साहित्य नाही. गोमूत्र हे आपल्याला देशी गाईचं उपलब्ध होऊ शकतं, जुनं गोमूत्र असेल तितकं उत्तम. आणि हा लिंबाचा पाला आहे, हाही आपल्याला कुठे जाणे म्हणजे विकत आणायची गरज नाही, हाही 0 रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. तर आपण प्रक्रियेला सुरू करू. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी पातेलं घेतलंय. यामध्ये जर तुमच्याकडे मडकं असेल तर उत्तम, माझ्याकडे नाही उपलब्ध म्हणून मी पातेलं घेतलेलं आहे. त्यानंतर पातेलं व्यवस्थित एक चूल पेटवली आपण, त्याच्यावर पातेलं ठेवून घेतले आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता 5 लिटर गोमूत्र आपण घेणार आहोत. 5 लिटरचं माप असणारी ती बकेट आहे. मी त्यामध्ये जुनं असं गोमूत्र जे गाईचं आहे ते पूर्णपणे 5 लिटर व्यवस्थित ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मी गोमूत्र जे चुलीवर ठेवलेलं बघून आहे त्यामध्ये टाकून घेतले. 5 लिटर गोमूत्र त्यामध्ये आपण ॲड करत आहोत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जो मी लिंबाचा पाला आणला होता. आता शेतकरी मित्रांनो, इथे एक लक्ष ठेवायचं आहे, गोमूत्राला उकळी फुटल्याच्या नंतर आपल्याला हा लिंबाचा पाला त्यामध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून की आपल्याला लवकर त्याचा अर्क गोमूत्रामध्ये सर्व उतरेल. तर मी तो उकळी फुटल्याच्या नंतर पाला त्या बघुण्यामध्ये पातेल्यामध्ये टाकलाय आणि लाकडी काठीच्या साहाय्यानं आपण लिंबाचीच जर काठी भेटली तर अतिशय उत्तम. त्या द्रावणाला व्यवस्थित सगळं मिक्स केले आणि त्याच्यावर परत ठेवणं, प्लेट ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण वाफेच्या जोरावर मंद वाफेच्या म्हणजे मंद जाळावर आपल्याला त्याला उकळायला ठेवायचे आणि ते वरून झाकण लावलेलं असलं तर व्यवस्थित त्याचं उकळण्याची प्रक्रिया होती. वाफेच्या जोरावर फास्ट उकळतं एकदम. आता मी माझा दाखवण्यापुरतं ते झाकण साईडला काढत आहे. हे बघा, तुम्ही आतमध्ये पाहू शकतात कशी उकळी फुटायली त्याला आणि बराबर असं ते मिक्स व्हायला लागले, त्याचा अर्क पूर्णपणे गोमूत्रामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, साधारण अर्ध्या तासाच्या उकळीनंतर तुम्ही बघू शकता पानाचा जो रंग आहे तो आपल्याला थोडासा चेंज झालेला दिसतो. म्हणजे याचा अर्थ आतमधलं जे त्याचं हिरवं क्लोरोफिल असतं, जे की हिरवं कलर येण्यासाठी कारणीभूत असतं, ते पूर्णपणे त्या पाण्यामध्ये आल्यामुळं त्याचा रंग व्यवस्थित हिरवा जो होता तो गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघा, आता उकळी चांगली आलेली आणि जो रंग आहे पानाचा तो जात आहे. याचा अर्थ ते गोमूत्रामध्ये आपल्या लिंबाचा अर्क उतरत आहे, हे त्याचं लक्षण आहे. कारण क्लोरोफिलचं ब्रेकडाऊन होतं पूर्णपणे आणि ते त्यामध्ये अर्क उतरतो. मित्रांनो, एक दुसरी बी पद्धत आहे, समजा आपलं व्यवस्थित बनलंय का नाही ते चेक करण्याची. जे पान आहे ते एक साईडला काढायचं, त्याला थंड करायचं थोडं, आणि त्याचं जे टेक्स्चर आहे म्हणजे त्याचा मऊपणा चेक करायचा. अगदी जर मऊ लागत असेल तर व्यवस्थित त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरलाय असाही अंदाज आपण यामध्ये लावू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपलं हे आता आपण थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, हे आता व्यवस्थित थंड होईल. आपलं हे थंड होतंय तोपर्यंत आपण हे जे आपण द्रावण बनवलंय हे कोणत्या कीटकाला चालतंय, कोणत्या किडीसाठी स्पेशल आहे, याचा वापर कसा करायचा आहे आणि याचे सगळे फायदे आपण तोपर्यंत बघू. तर शेतकरी मित्रांनो, कडुलिंबाचे झाड ज्याचं बॉटॅनिकल नेम ॲझारिडॅक्टा इंडिका हे भारतीय उपखंडातील एक मोठे सदाहरित औषधी वृक्ष आहे, ज्याची पाने लांबट, हिरवी आणि चवीला अत्यंत कडू असतात. या पाल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि जंतुनाशक गुणधर्म असतात, ज्यामुळे ते त्वचेच्या समस्या, केस गळती आणि रक्तातील साखरही नियंत्रित करण्यासाठी वापरले जातात. हे झाड औषध, कीटकनाशक आणि लाकूड म्हणून अत्यंत उपयुक्त असून त्याचे खोड, पाने, फुले, फळे आणि बियांचा वापर होतो. मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे व्हिडिओचा, शेतीमध्ये या निमार्कचा वापर व फायदे. हे एक नैसर्गिक कीटकनाशक आहे. याची जर आपण फवारणी म्हणजे कडुलिंबाच्या पानांचा रस काढून तो पिकावर फवारल्यास त्यातील ॲझारिडॅक्टिनमुळे किडींची वाढ खुंटते आणि ते पिकांपासून दूर राहतात. पहिली फवारणी जर आपण ह्याची घेतली, त्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये कमीत कमी 10 दिवसाचं तरी अंतर पाहिजे. 2 ते 3 फवारणी झाल्यानंतर आपल्याला याचा फरक जाणवायला लागेल. दुसऱ्या निमार्कपेक्षा हे आपण जे व्हिडिओमध्ये निमार्क बनवले त्यामुळे खूप जास्त फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याची फवारणी अमावस्येच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी केल्यास चांगला फायदा होतो. याची फवारणी केल्याने नर पतंग नपुंसक बनतो आणि त्यामुळे मादी पतंगाने अंडी घातली तरी त्यातून पतंग तयार होत नाहीत. कापसावर होणाऱ्या बोंडअळीचा प्रादुर्भाव होत नाही. यासारखे जालिम औषध आपल्याला बाजारात मिळणार नाही. एकदम स्वस्त आणि घरच्या घरी आपल्याला तयार करता येते, फक्त वेळ लागतो. याची एक्सपायरी वर्षानुवर्ष चालते. सावलीच्या ठिकाणी बंद डब्यात किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये ठेवलं तर हे खराब होत नाही. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये जो आझारडॅक्टिन घटक आहे त्यामुळं कडवटपणा येतो लिंबाच्या पाल्यामध्ये. मग यामध्ये एक आपल्याला रिपेलंट प्रॉपर्टी पाहायला मिळते. मग म्हणजे रिपेलंट म्हणजे काय, किडींना वास, चव किंवा वातावरण नापसंत वाटणं, त्यामुळं किडी पिकावर बसत नाहीत, खाणं टाळतात आणि तिथे वाढ करत नाहीत. किडीवर रिपेलंट हा कसा काम करतो, तर एक नंबरला कीड पिकावर बसत नाही, निमार्कचा वास माती व झाडाभोवती पसरतो, किडी त्या भागाकडे येतच नाहीत. त्यानंतर खाणं थांबवतात, म्हणजे कीड बसलीच तर पान मुळं खायची इच्छा तिची मरते. त्यानंतर अंडी घालणं कमी होतं, म्हणजे पुढची पिढीच तयार होत नाही. आणि चौथं म्हणजे लार्वा किंवा आळी कमजोर होते, म्हणजे वाढ खुंटते, मरत नाही पण निष्क्रिय होते. अशा प्रकारे हे आपल्याला सर्व कीड कंट्रोल करण्यासाठी फायदा देते. तर मित्रांनो, याचे दुसरे बी लय मोठे फायदे आहेत बरं का आपल्याला. खत म्हणून बी फायदा आहे याचा. निमार्कमध्ये नैसर्गिक पोषक द्रव्य असतात, जसं की नत्र, स्फुरद, पाला, सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. झाडाला संतुलित व दीर्घकाळ पोषण मिळते. माती सुधारक म्हणून बी याचा फायदा भेटतो आपल्याला. त्यानंतर रोग नियंत्रण करण्यासाठी बी, म्हणजे मुळकूत, करपा, वाळवा रोग, काही बुरशीजन्य रोग बी कंट्रोलमध्ये करते. त्यानंतर उत्पादन व गुणवत्ता वाढ, मुळांची वाढ चांगली होते, फुलधारणा वाढते, फळगळ कमी होते, उत्पादन टिकाऊ व दर्जेदार मिळते. असे भरपूर ह्याचे आपल्याला फायदे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपलं ते द्रावण बनलं असेल व्यवस्थित. आता आपण त्याचं प्रमाण बघू ते एकदा किती येते.
तर शेतकरी मित्रांनो, आता 48 तास झालेले आहेत. आता आपण हे जे आपलं जे लिंबाचं आणि गोमूत्राचं जे आपण उकळायला ठेवलं होतं काल, आपण त्याला आता व्यवस्थित गाळून पिकासाठी वापरण्यासाठी आपलं ते तयार झाले. तर तुम्ही बघू शकता आता इथे 48 तासानंतर पूर्णपणे जो पानाचा रंग आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे बरोबर ते मिक्स झालेलं आहे सगळं आणि पूर्ण त्याचा अर्क पाण्यामध्ये आलेला आहे. आता आपण ह्याला गाळून घेऊ.
तर मित्रांनो, आता याला आपण व्यवस्थित गाळून घेतला आहे चाळणीच्या साहाय्यानं. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अतिशय उग्र याचा वास येत आहे, जेणेकरून उग्र वासामुळे किडी जवळ सुद्धा येणार नाही. जो चौथा उरलेला आहे त्यालाही आपण व्यवस्थित पद्धतीनं गाळून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं काहीच वाया जाणार नाही. तो उरलेला चोथाही आपण गाळून घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपली गाळण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण चाळणीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या पूर्ण केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण 5 लिटर गोमूत्र टाकलं होतं. जवळपास आता ही 5 लिटरची भरणी आहे, अर्ध्याच्या थोडी वर भरलेली, म्हणजे 2.5 ते 3 लिटर पर्यंत आपल्याला हे पूर्णपणे आपलं फवारणीसाठी हे तयार झालेलं आहे द्रावण व्यवस्थित. जे निमार्क आहे सर्व कीटकनाशकांना घरगुती अगदी आपण 0 रुपयामध्ये बनवलंय, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी आपण याचा प्रमाण बघू, जे की खूप महत्वाचं आहे.
तर मित्रांनो, याचं जे फवारणीसाठीचं प्रमाण आहे ते 3 ते 5 ml प्रति लिटरसाठी आहे, म्हणजे 15 लिटर पंपासाठी 45 ते 75 ml. आता हे कोणत्या पीक किडीवर उपयोगी, तर मावा, थ्रिप्स, पांढरी माशी, आळी लहान अवस्थेतली, रस शोषणारी किडी, सर्व किडींसाठी उपयोगी आहे. फवारणी कधी करावी? सकाळी लवकर किंवा संध्याकाळी, ज्यावेळेस की ते पोर्स पूर्णपणे ऍक्टिव्ह आहेत. त्यानंतर किडीचा प्रादुर्भाव दिसतात 7 ते 10 दिवसाच्या अंतरानं. महत्त्वाची सूचना, फवारणीपूर्वी नीट ढवळा, कडक ऊन असताना फवारणी टाळा, रासायनिक औषधांबरोबर याला मिक्स करू नका.
तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंट करून सांगा. आपण आपल्या झिरो बजेट नैसर्गिक शेतीमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये ब्रह्मास्त्र, आग्नेयास्त्र असे विविध प्रकारचे जैविक निविष्ठा जे आहेत आपल्याला घरगुती 0 रुपयातून बनवायच्या, त्या बनवणार आहोत. त्यासाठी ते तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.